नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे आणि आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून आता एका अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकामध्ये काहीच दिवसापूर्वी आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच मराठी अभिनेते मिलिंद गवळी यांनी एंट्री घेतली होती. या मालिकेत यशवंतराव ही माजी कल्याण मंत्र्यांची भूमिका अभिनेते मिलिंद गवळी यांनी साकारली. मिलिंद गवळी यांची ही छोटीशी भूमिका प्रचंड लक्षवेधी ठरली. मालिकेला एका वेगळ्या वळणाकडे ही भूमिका घेऊन गेली आणि आता त्यांची ही भूमिका संपलेली आहे. त्यामुळेच त्यांनी आता या मालिकेतून एक्झिट घेतली आहे, म्हणजेच त्यांनी आता ही मालिका सोडली आहे आणि याबाबत स्वतः मिलिंद गवळी यांनी खुलासा केला. मिलिंद गवळी यांनी या मालिकेत काम करायला संधी मिळाली त्याबद्दल मालिकेच्या टीमचे आभार मानले आहेत. छोटीशी भूमिका असली तरी समाधानकारक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहता का आणि या मालिकेतील मिलिंद गवळीची भूमिका तुम्हाला आवडली का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मालिका विश्वातील मनोरंजन माहिती पाहण्यासाठी आत्ताच आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.